नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या अकराव्या म्हणजे शनिग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या कुंभ राशीच्या जून दोन हजार पंचवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य अर्थातच आपण नेहमीप्रमाणे पाहतो तसे चंद्र राशी म्हणजे आपल्या जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती व दशा महादशानुसार आपल्याला अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतील आणि म्हणूनच त्यानुसार आपण करू शकता आपल्या या जून महिन्याचं योग्य असं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते या महिन्यातले शुभ व अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवण्यासाठी जाणून घेणार आहोत आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. त्या व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो, याही व्हिडिओच्या खाली दिलेले आहेत. अवश्य आपल्या माहितीसाठी हे व्हिडिओ आपण पाहू शकता. चला तर मग जाणून घेऊया हा जून महिना आपल्या कुंभ राशीसाठी काय नक्की फलप्राप्ती करून देणार आहे आणि कसे असणार आहेत ग्रहयोग. या जून महिन्याचा जर विचार केला तर आपल्या राशीच्या पंचम स्थानामध्ये आलेला गुरुग्रह हा विद्यार्थ्यांना विद्या अभ्यासातील प्रगतीसाठी उत्तम प्रतिसाद देणारा राहील. मनासारख्या शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घेण्यासाठी, शिष्यवृत्ती, परदेशी शिक्षण अशा गोष्टींसाठी पूर्ण साथ मिळवून देईल. मात्र शनीची साडेसाती सुरू असल्यामुळे अभ्यासात आणि कामात आळशीपणा मात्र नको. कठोर मेहनत अवश्य घ्यावी लागेल, त्याला मात्र पर्याय राहणार नाही. याच पंचम स्थानामध्ये सहा जून ते बावीस जून बुधग्रह स्वतःच्या राशीमध्ये म्हणजे मिथुन राशीमध्ये येणार आहे. जे नोकरदार मंडळींना इंटरव्ह्यूमधील यश मिळवण्यासाठी तर विद्यार्थ्यांना कॅम्पस इंटरव्ह्यू, कॅम्पस सिलेक्शनसाठी शुभ परिणाम द्यायला मदत करतील. नोकरदार मंडळींना नवीन नोकरीचा शोध घेणं, असलेल्या नोकरीत चांगली संधी मिळवण्यासाठी बदल करणं यासाठी हा महिना विशेष आपल्याला शुभ आणि प्रतिसाद चांगला देणारा राहील. अवश्य त्या दृष्टीने आपले प्रयत्न वाढवा. मंगळ, शनी, गुरु व शुक्र या ग्रहांची साथ शेत जमीन, बांधकामाची जमीन, सोनं, घरासाठी महत्त्वाच्या वास्तू वस्तूंची खरेदी आणि गुंतवणुकीसाठी हा महिना लाभदायक राहील. अवश्य त्या दृष्टीने नियोजन करू शकता. तर सहा जूनपासून सातव्या घरामध्ये येणारा मंगळ ग्रह इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिसिटी, मशिनरी, जागेचे प्लॉटिंग, जमिनीचे व्यवहार अशा क्षेत्रामध्ये व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी विशेष शुभ व व्यवसाय वाढीचा राहणार आहे. मात्र भागीदारीमध्ये व्यवसाय करणाऱ्या मंडळींना जरा सावधानता राखावी लागणार आहे व्यवहारामध्ये आणि कामधंद्यामध्ये, व्यावसायिक निर्णय घेण्यासंदर्भात.
मात्र याच सातव्या घराचा स्वामी ग्रह रवी पंधरा जूनपर्यंत चतुर्थ व त्यानंतर पंचम स्थानातून गोचर भ्रमण करत राहणार असल्यामुळे सरकारी कामं मिळवण्यासाठी, सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी शुभ परिणामकता वाढवेल. तसेच सातव्या घरातील हा मंगळ ग्रह पती पत्नींमधील असलेल्या संबंधांमध्ये वादावादीचे काही प्रसंग मात्र निर्माण करू शकतो, तेव्हा दोघांनीही सामंजस्याने घ्यायचं आहे. पती पत्नीच्या संबंधामधील असणारे मतभेद वाढणार नाही यासाठी काळजी घ्यावी लागेल आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना. चौदा मे दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार सव्वीस या वर्षभराच्या कालावधीसाठी गुरुग्रह आपल्या पंचम या शुभ स्थानात वास्तव्याला असणार आहे. त्याचे बरेचसे लाभ होताना दिसतील. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाचा लाभ उत्तम राहीलच, तर आपल्या राशीच्या पालक मंडळींना आपल्या मुलांच्या शैक्षणिक व करिअर संबंधातील प्रगतीचा सुद्धा आनंद उपभोगता येईल. तर आपल्या राशीच्या मंडळींसाठी विवाह, संतती या विषयासाठी हे वर्ष शुभ परिणाम वाढवायला आणि आपल्याला साथ द्यायला मदत करेल. मंडळी, या गुरुग्रहाच्या वर्षभराचा मिळणारा लाभ नक्की काय आहे, काय घ्यावी लागणार आहे काळजी या जून दोन हजार सव्वीस पर्यंत, हे जाणून घेण्यासाठी अवश्य हा विषयाचा व्हिडिओ पहा. त्याची लिंक याच व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. प्रथम स्थानामध्ये आलेला राहू व सातव्या घरामध्ये आलेला मंगळ ग्रह आपल्या स्वभावातला चिडचिडापणा, क्रोधिष्टपणा थोडासा जास्त वाढवेल, त्यावर मात्र जरा लक्ष ठेवा. त्याचा परिणाम जेवढा नातेसंबंधांवर होईल तेवढाच आरोग्यावर सुद्धा प्रतिकूल होईल, तेव्हा सांभाळा. आरोग्याचा विचार करता ब्लड प्रेशर, पित्तविकार, उष्णतेचे आजार याकडे बिलकुल दुर्लक्ष करून चालणार नाही. मात्र राहू, केतू, मंगळ ग्रहाचा लाभ जी मंडळी electronic, electricity, machinery, I T, computer science, computer engineering, space science, robotic engineering अशा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने, त्यांना आपल्या कार्यक्षेत्रातील चांगल्या प्रगतीसाठीचे प्रयत्न केल्यास उत्तम प्रतिसाद होताना दिसेल आणि प्रगतीसाठी हा कालखंड खूप सुंदर राहील. किंवा ज्यांना नव्याने या क्षेत्रामध्ये आपलं करिअर सुरू करायचं त्यांनी अवश्य या महिन्यात तसे निर्णय घेऊ शकतात. पराक्रम स्थानामध्ये आलेला शुक्र ग्रह चांगला एकोणतीस जूनपर्यंत कुंडलीच्या तिसऱ्या घरात म्हणजे पराक्रम स्थानात राहणार आहे, ज्यामुळे मनासारख्या ठिकाणी प्रवासाचा आनंद घेऊ शकाल. किंवा जी मंडळी ट्रॅव्हल्स अँड टुरिझम, हॉटेल व्यवसाय अशा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांनी त्यांना आपल्या व्यवसायातून चांगली आर्थिक कमाई होताना दिसेल. म्हणजे आपल्याला सुद्धा अशाच प्रकारे आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क सूक्ष्म रीतीने मार्गदर्शन करून घ्यायचं असेल तर अवश्य आपण आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला यातलं मार्गदर्शन ह्याची आधी माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने आम्ही फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आमच्याकडून हे मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत असतोच. आता बघूया या महिन्यात शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी नक्की कोणते सेक्टर आपल्याला साथ देतील. तर I T, chemical, electronic, engineering, pharma, banking, finance असे बरेचसे सेक्टर या महिन्यामध्ये आपण त्यावर लक्ष ठेवू शकता आणि फायद्यासाठी गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना विशेष लाभाचा राहील. तर ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य या महिन्यात हा निर्णय घेऊ शकता, अर्थात योग्य प्रशिक्षण घेऊन, योग्य मार्गदर्शन घेऊन. म्हणजे हे होते या जून महिन्यातल्या महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम आपल्या कुंभ राशीसाठी. आता आपण जाणून घेऊया या जून महिन्यातले थोडक्यात परंतु महत्त्वाचे असे दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोपे जाते. चला तर जाणून घेऊया एक ते तीस जून दैनंदिन राशी भविष्य. एक जून महिन्याचा पहिला दिवस, काळजी घ्यावी लागेल आपल्या आरोग्याची आणि आपण करत असलेल्या खर्चाची. दोन तीन जून व्यावसायिकांसाठी अत्यंत उत्तम असे हे दिवस राहतील, नवीन संधी, नवीन निर्णय आणि नवीन लाभ पदरात पाडून घेण्यासाठी. तर कोर्ट कचेरीच्या कामावरती लक्ष दिल्यास तिथेही आपल्याला हे शुभ दिवस राहतील. लग्नाची बोलणी करण्यासाठी आणि महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी अवश्य ह्या दिवसांचा आपण वापर करू शकता. पुढचे तीन दिवस चार पाच सहा जून थोडा आरोग्याकडे अधिक जास्त लक्ष द्यायचं आहे. वादावादी आणि गैरसमज टाळायचे आहेत. कुठल्याही प्रकारच्या गॉसिपिंगमध्ये या काळामध्ये भाग घ्यायचा नाही. थोडंसं स्वतःला लांब ठेवा, अलिप्तता वाढवा. सात ते तेरा जून हे सात दिवस कार्यातील लाभासाठी उत्तम राहतील. कार्याला भाग्याची साथ मिळायला हे दिवस शुभ आहेत. विशेष करून नोकरदार मंडळींना हे दिवस उत्तम राहतील. वरिष्ठ अधिकारी, मित्र परिवार, कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांचं सहाय्य आपण आवर्जून या काळात घेऊ शकता, ते मिळण्याचे योग आहेत. जुन्या गुंतवणुकीमधून फायदा मिळेल तेव्हा अवश्य प्रॉफिट बुकिंग करू शकता. आनंद व उत्साह वाढवणारे हे दिवस राहतील. पिकनिक, यात्रा, प्रवास, लग्न कार्य, धार्मिक कार्य, मांगलिक कार्य यासाठी हे दिवस शुभ राहतील. महत्त्वाची चर्चा आणि महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी उत्तम कालखंड. हाती घेतलेल्या कार्याला योग्य प्रतिसाद मिळेल. चौदा, पंधरा, सोळा जून कुठल्याही प्रकारचे महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक, खर्च यावर मात्र लक्ष द्या असं सांगणारे हे दिवस. शक्यतो जिथे संशय असेल तिथे लगेच घाईघाईने कुठल्याही प्रकारचे निर्णय घेऊन घाई गडबड करू नका. सतरा ते बावीस जून पुढचे सहा दिवस कुटुंबासाठी, स्वतःसाठी महत्त्वाचे मोठे निर्णय घेण्यासाठी अत्यंत शुभ दिवस. कामानिमित्त जवळपासचे प्रवाससुद्धा घडतील आणि हे प्रवास यशस्वी होतील. तेवीस ते सव्वीस जून पुढचे चार दिवस विद्यार्थ्यांना विशेष अनुकूलता वाढवणारे, शुभ परिणाम देणारे राहतील. शेअर मार्केट गुंतवणूकदार यांच्यासाठी प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी उत्तम दिवस.
नवीन गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा विचार करू शकता. घर, जमीन जुमला, शेती यांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार करण्यासाठी हे दिवस अनुकूल आणि शुभ राहतील. कॅम्पस प्लेसमेंट, नोकरीचे इंटरव्ह्यू यासाठी शुभ दिवस असल्यामुळे अवश्य या संधीचं सोनं करायला विसरू नका. कुटुंब, घर परिवार यांच्याबरोबर आनंदाचे क्षण अनुभवायला मिळतील. तर सत्तावीस अठ्ठावीस जून थोडं डोकं शांत ठेवायला लागणार आहे. आपल्या विरोधकांचा त्रास जाणवेल, थोडी काळजी जास्त घ्या. मानसिक ताणतणाव वाढणार नाही याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावंच लागेल. तर असे आहेत ह्या गोष्टी आणि म्हणूनच आरोग्याच्या जुन्या तक्रारीसुद्धा डोकं वर काढण्याची शक्यता राहील, तेव्हा सांभाळा. शेवटचे दोन दिवस एकोणतीस तीस जून शुभ आणि लाभदायक परिणाम वाढवणारे दिवस. महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाची चर्चा, महत्त्वाच्या बाबतीमध्ये पुढाकार घेण्यासाठी, गुंतवणूक करण्यासाठी शुभ दिवस. मंडळी, ही होती या जून महिन्यातल्या एक ते तीस दिवसांच्या राशी भविष्याची असलेली माहिती. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी तर काही प्रमाणातले जे अशुभत्व निर्माण झालेले परिणाम आहेत ग्रहांचे ते कमी करण्यासाठी शिव आराधना वाढवायची आहे. यासाठी रोज ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य करावा. तर शिवलीलामृत अकरावा अध्याय अवश्य अवश्य वाचनात ठेवावा. मंडळी, ही होती कुंभ राशीची या जून महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक करायला बिलकुल विसरू नका. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध प्रकारची स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. हे भारतात कुठेही असाल, आपल्याला मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या मगाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीन स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूमध्ये आणि कार्यालयामध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर आधी व्हाट्सअप करा, त्याबद्दल जाणून घ्या, माहिती घ्या आणि नंतर आपण ती ऑर्डर करू शकता. अगदी भारतात कुठे असाल ती घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाते. मंडळी, आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे धूपदीप पितळेचं पात्र. यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची कापसाची वात असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत, एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवावा, आपल्या अग्नी हा वास्तूला दाखवावा. त्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा, शुभ ऊर्जा आंदोलित व्हायला, सकारात्मक ऊर्जा वाढायला मदत होईल आणि त्यामुळे निश्चितच वास्तूतले दोष कमी व्हायला मदत होईल. याची सुद्धा माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन ऑर्डर करू शकता. तर मंडळी, असा हा जून महिना आपल्या कुंभ राशीसाठी आनंदाचा, भरभराटीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.